मराठी चित्रपट संघटनेसोबत एकनाथ शिंदेंची बैठक. मराठी चित्रपटांना थिएटर मिळावं यासाठी कमिटी स्थापन. मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये शो मिळवून देण्यासाठी सरकार सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलंय. मराठी सिनेमाला मल्टिप्लेक्समध्ये स्थान मिळवून देण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल. समितीमध्ये गृहनगर विकास, परिवहन, सांस्कृतिक कार्य सचिव, शासकीय अधिकारी, मल्टिप्लेक्सचे मालक, निर्माते, वितरक, विविध पक्षाच्या संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश असेल. 1.5 महिन्यात समिती अभ्यास करून शासनाला अहवाल सुपूर्द करणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, मराठी चित्रपट संघटनांची बैठक पार पडलेली आहे, काय ताजे अपडेट?
नक्कीच काही दिवसापूर्वी आपण एक वाद पाहिला होता का मराठी फिल्म्सला, मराठी चित्रपटांना थिएटर मिळत होते, मल्टिप्लेक्स मिळत होते, त्याच्यावर मोठा वाद झाला होता. आणि या वादानंतर आता उपमुख्यमंत्र्यांनी एक महत्वाची बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये निर्माते असतील, निर्देशक असतील मराठी फिल्मचे किंवा मग मल्टिप्लेक्सचे ओनर असतील, सर्वच व्यवस्थापन असतील, सर्वच यांनी आज बैठकीला बोलवलं होतं आणि एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. 1.5 महिन्यासाठी ही समिती गठीत केलेली आहे. ही समिती अभ्यास करणार आहे या सर्व गोष्टीचा आणि कशा प्रकारे मराठी फिल्मचा थिएटर मिळू शकतात याचा अहवाल 1.5 महिन्यात ते सादर करणार आहेत. या कमिटीमध्ये मल्टिप्लेक्सचे मालक असतील, चित्रपटाचे निर्देशक असतील, काही कलाकार आहेत, स्वतः सचिव असतील उपमुख्यमंत्रीचे, अशी एक गठीत कमिटी केलेली आहे आणि या कमिटी ही या सर्व गोष्टीचा अभ्यास करणार आहे.
निश्चित, हा निश्चित कपिल, निश्चित. धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी.